नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आनंदाची बातमी देण्यासाठी शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवला. सर्वांना खुश खबर द्यायची आहे की महत्त्वाची ती म्हणजे आजपर्यंत ज्या लोकांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा भरलेला होता आणि लोकलाईटचा पी पीक विमा उचललेला जर असेल आणि पोस्ट हार्वेस्टचा जर तुम्ही क्लेम केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांचे क्लेम स्टेटस आजपासून बदलायला सुरुवात झाली आहे. एकवीस आठ दोन हजार चोवीस आजची डेट आहे आणि आजपासून सर्व शेतकऱ्यांचे क्लेम स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर घाई असेल तर तात्काळ तुम्ही आपलं स्टेटस चेक करा, कारण खूप दिवसापासून स्टेटस बदलेल ह्या अपेक्षेत सर्व शेतकरी होते. कारण खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये खूप शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, बहुतेक भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला होता. परंतु ज्या शेतकऱ्यांनी डबल क्लेम केलेत, ज्या शेतकऱ्यांनी तिबल क्लेम केलेत, पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेत, अशा सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती की पोस्ट हार्वेस्टचे पैसे कधी येणार आणि त्याच पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमच्या पैशाची मंजुरी झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांचे स्टेटस अपडेट व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला जर विश्वास नसेल तर तात्काळ तुम्ही चेक करा, तुमचा मोबाईल काढा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा क्रॉप इन्शुरन्सच्या P M F B Y या गुगलवर सर्च करून आपलं पॉलिसी क्रमांक पाहून मोबाईल नंबर टाकून, आधार नंबर टाकून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून पहा की तुमचं स्टेटस आज बदललेला दिसेल. महत्त्वाचा मुद्दा यामध्ये हा आहे शेतकरी मित्रांनो, कारण ज्या शेतकऱ्यांनी या एक अगोदरही क्लेम केलेला होता लोकलायझरचा, ज्या शेतकऱ्यांनी लोकलायझरचा क्लेमचा जरी विमा उचललेला असेल त्या शेतकऱ्यांनी जर परत पोस्ट हार्वेस्टचा जर क्लेम केला असेल तर त्या पोस्ट हार्वेस्टचे पैसे आजपासून दिसायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे एक आनंदाची बातमी देण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आजचा व्हिडिओ बनवला शेतकरी मित्रांनो, कारण खूप दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत आणि महत्त्वाची बात बा बाब म्हणजे Post harvest, कारण पोस्ट हार्वेस्टचे पैसे आजपर्यंत शेतकऱ्यांना आलेले नव्हते, फक्त लोकलाइज्ड क्लेमचेच पैसे शेतकऱ्यांना आजपर्यंत मिळालेले होते. खूप शेतकरी प्रतीक्षित होते की Post harvest कधी दाखवल आणि अमाऊंट कधी दाखवल, आणि आज ती प्रक्रिया चालू झालेली आहे. तुम्ही तुमचं स्टेटस आज लागलीच चेक करू शकता. व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस चेक करा, तुमच्या स्टेटसमध्ये बदल झालेला दिसेल. कारण तुम्ही जर या अगोदर जरी पीक विमा उचललेला असेल लोकलाइजचा तर त्याच्या खाली पोस्ट हार्वेस्टचा जर क्लेम केला असेल तर पोस्ट हार्वेस्टचा उल्लेख त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्याच्या पुढे पेमेंट पण आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा अजून स्टेटस बदललेलंच नाही तर त्याही शेतकऱ्यांचे स्टेटस आजपासून बदलायला सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेत, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेत, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेत, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातील स्टेटस बदललेत, इतरही जिल्ह्याचे स्टेटस आज एकवीस आठ दोन हजार पंचवीसपासून सर्व शेतकऱ्यांचे स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण खूप दिवसापासून म्हणत होती की फक्त पीक विमाच्या बातम्याच येत आहेत, अमाऊंटच येत आहे, मोठमोठ्या रकमा जाहीर केल्या जात आहेत, परंतु आमचा अजून स्टेटस बदललेला नाही, अशा खूप शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या, कमेंट होत्या. आणि हीच एक गुड न्यूज आज द्यायची होती सर्व शेतकऱ्यांना की एकवीस आठ दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आजपासून सर्व शेतकऱ्यांचे स्टेटस बदललेले आहेत. तुम्ही चेक करू शकता. आता काही शेतकऱ्यांचे बदललेले नसतील तर तेही बदलून जातील, काही टेन्शन घेऊ नका, कारण आता पैसे पडायला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे सहा कोटी रुपये महाराष्ट्र राज्यासाठी आलेले आहेत आणि हे पाचशे सहा कोटी रुपयाचं वाटप अपूर्ण होतं आणि ते पैसे येण्यासाठी राज्य शासन प्रतिक्रिया करत होतं. पाचशे सहा कोटी अगोदर दिलेत आणि चारशे पंधरा कोटी अजून राज्य शासनाकडे शिल्लक आहेत. ज्यावेळेस विमा कंपनीकडून विमा कंपनीकडे राज्य शासनाकडून निधीची पूर्तता होते त्यावेळेस विमा कंपनी आपलं काम चालू करायला सुरुवात करत असते आणि तेच सुरुवात आजपासून झालेली आहे. आणि त्यामध्ये पहिला टप्पा म्हणजे आपलं अगोदर स्टेटस बदलतं आणि टेस स्टेटस बदलल्यानंतर पुढील चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडून जात असतात आणि त्याच प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आजच्या तारखेपासून पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे Post harvest चा, काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होणार आहे पुढील दोन ते चार दिवसामध्ये. आणि आज पहिली अपडेट म्हणजे सुरुवात झाली आहे ती म्हणजे स्टेटस अपडेट व्हायला आणि अखेर अपडेट झालेले आहे. खूप शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आमचा पीक विमा आलेला नाही आहे, कारण काही शेतकऱ्यांनी फक्त लोकलाईजचा क्लेम केला होता, त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी दुसऱ्यांदा क्लेम केलेला आहे Post harvest चा त्या शेतकऱ्यांच्या रकमा अजून शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या. अखेर त्या रकमा आता पोहोचायला सुरुवात होणार आहे, कारण त्याचा पहिला टप्पा आज सुरुवात झाला आहे तो म्हणजे claim status check status update व्हायला. आणि पूर्ण जे महाराष्ट्रातील जिल्हे आहेत त्यांनी सर्वांनी चेक करा आपलं स्टेटस, आपल्या स्टेटसमध्ये बदल झाला आहे का नाही. आणि ज्या शेतकऱ्यांचा स्टेटसमध्ये सध्या बदल झाला आहे त्यांचे पुढील तीन ते चार दिवसामध्ये पैसे येऊन जातील. आणि ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस अजून बदललेलंच नसेल तर लागलीच तुम्ही जर क्लेम केला असेल Post harvest चा तरीही तुमचे पैसे पडून जाणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये बोललं जातं की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला आहे आणि पंचनामा जरी झाला नसेल तर त्यांची Post harvest ची रक्कम दाखवली जात आहे. आजची तुम्हाला थंबनेललाच माझा फोटो टाकून थंबनेलला एका शेतकऱ्यांचाच डायरेक्ट आपण थंबनेलला फोटो लावलेला आहे, तुम्ही चेक करा. त्यामध्ये डायरेक्ट Post harvest ची रक्कम दाखवत आहे, या अगोदर दाखवत नव्हती, फक्त लोकलाईटची क्लेम मिळालेली रक्कम दाखवत होती आणि त्याच्यानंतर खाली Post harvest ची क्लेमचं अप्रुव्हल बाय I C दाखवत होतं. ज्या शेतकऱ्यांचा अजूनही अप्रुव्हल बाय I C दाखवत असेल त्याही शेतकऱ्यांचं स्टेटस बदलून जाणार आहे, अजून बदललेलंही असेल. त्यामुळे Post harvest चा क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केला आहे त्या Post harvest चे पैसे हे आता मंजूर झाले आहेत. काही शेतकऱ्यांनी लोकलाईटचा क्लेम केला नव्हता, परंतु डायरेक्ट Post harvest चा क्लेम केला होता त्याही शेतकऱ्यांनी अशी प्रतिक्रिया होती की आम्हाला आजपर्यंत विमाच आला नाही, तर तुमचाही आता पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमा मिळून जाणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना तुम्ही शेअर करा शेतकरी मित्रांनो, कारण खूप महत्त्वाची बातमी आहे. कारण आजच्या तारखेपासून सर्व शेतकऱ्यांचे स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे आणि जर विश्वास नसेल तर तुम्ही स्टेटस चेक करून पाहू शकता, कारण तुम्हाला डायरेक्ट मी स्क्रीनशॉटच थंबनेलला लावलेला आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यातलेही स्टेटस बदलायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला आहे त्यांनी आपलं स्टेटस चेक करून पाहावं आणि इतर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अजून जर क्लेम स्टेटस जर दाखवत नसेल तर ते अपडेट होईल आणि आजपासून सुरुवात झाली आहे, त्यामुळे अपडेट होऊन पुढील प्रक्रिया चालू होईल आणि तुमचेही स्टेटस बदलायला सुरुवात होईल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यात पोस्ट हार्वेस्टचेच पैसे यामध्ये आहेत. पोस्ट हार्वेस्टचा क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केलेला होता त्या पोस्ट हार्वेस्टचे पैसे क्लेमच्या माध्यमातून दाखवले जात आहे, अमाऊंट दाखवली जात आहे. आता कोण्या शेतकऱ्याला कमी दाखवली जात आहे, कोण्या शेतकऱ्याला जास्त दाखवली जात आहे, परंतु काही का असना पोस्ट हार्वेस्टचे पैशाची रक्कम दाखवायला सुरुवात झाली आहे आणि पुढील ज्या शेतकऱ्यांचं क्लेम स्टेटसमध्ये पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवली जात आहे त्या शेतकऱ्यांचं पुढील तीन ते चार दिवसामध्ये पैसे पडून जाणार आहेत. आणि इतर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जरी अजून क्लेम स्टेटस the update झालं नसेल तर आजपासून क्लेम स्टेटस अपडेट व्हायला सुरुवात झाली आहे. पुढील एक ते दोन दिवसात किंवा आजच्या दिवसभरामध्ये किंवा आज संध्याकाळपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये बदल झालेला दिसेल आणि तुम्हाला डायरेक्ट Post harvest नाव दिसेल आणि डायरेक्ट खाली अमाऊंट दिसेल. तुम्हाला थंबनेल चेक करून पहा, तुम्ही थंबनेलमध्ये डायरेक्ट लोकलाइजला क्लेम मिळालेला शेतकऱ्याचा फोटो आपण टाकलेला आहे. लोकलाइज क्लेमचे पैसे त्याला मिळाले आहेत वीस ते बावीस हजार रुपये आणि अजून कमीत कमी एकोणीस हजार किती तर रक्कम या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याचं डायरेक्ट आपण स्क्रीनशॉट थंबनेललाच लावलेला आहे. त्यामुळे कुणीही स्टेटस करा, मीही माझं स्टेटस चेक केलं, माझेही स्टेटस पोस्ट हार्वेस्टचं दाखवत आहे, अमाऊंट दाखवत आहे. इतरही शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा भरलेला आहे व पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केलेला आहे अशा शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस चेक करून पहा, तुम्हाला अमाऊंट दाखवली जात आहे, तीही पोस्ट हार्वेस्टची दाखवली जात आहे. महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये प पंचावन्न कोटीचं वितरण थांबलेलं होतं आणि ते काढणीपश्चात नुकसान भरपाईसाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचावन्न कोटी रुपये मंजूर झाले होते, परंतु त्यांच्या स्टेटसमध्ये बदल झालेला नव्हता. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्याही स्टेटसमध्ये बदल झाला आहे. तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील जर शेतकरी असाल तर तुम्ही स्टेटस चेक करा, लागलीच तुम्हाला तुम्हाला अमाऊंट आणि Post harvest नाव दिसेल आणि पुढील दो दोन ते चार दिवसामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल. महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा आहे शेतकरी मित्रांनो, पैसे चार ते आठ दिवसांनी येतील, परंतु स्टेटस अपडेट होणं गरजेचं होतं आणि त्या प्रक्रियेला अखेर आजपासून सुरुवात झाली आहे. शेतकरी म्हणून अशाच नवनवीन व्हिडिओ व नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.